या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या शारदीय नवरात्र महोत्सवास सोमवारी मोठ्या जल्लोषमय वातावरणात आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे उदेचा गजर करत भक्ती आणि शक्ती देवीचा जागर करत शहरातील विविध मंडळांनी शक्ती देवीची प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक काढून देवीची प्रतिष्ठापना केली. दरम्यान ईच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना मिरवणूक मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील महात्मा गांधी पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचा शुभारंभ सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे ज्येष्ठ नेते विक्रम देशमुख, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे, उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, मनोज शेजवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर सुजित जहागीरदार, गंगामाई हॉस्पिटलचे doctor S Prabhakar, oxygen chest क्लिनिकचे doctor Firoz Sayyad, diabetic care सेंटरचे डॉक्टर भास्कर पाटील, सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब, शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड जाधव, ईच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे मार्गदर्शक अनिल जाधव, राजू याराना, चंद्रकांत ब्रदर जाधव, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्षा संगीता जोगदनकर, इरफान शेख, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, रुक्मिणी जाधव, बिराजदार मावशी, संगीता गायकवाड, कैकाडी समाज अध्यक्ष मदन गायकवाड, प्रमिला स्वामी यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक अशा अन्य क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शक्तिदेवी प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीचे विधिवत पूजन होऊन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. ढोल, ताशा, संबळ आणि हलग्यांच्या कडकडाटात फटाक्यांची आतषबाजी करत हजारो युवकांनी यावेळी शक्तिदेवी प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक दरम्यान बहारदार लेझिमचा खेळ सादर केला. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी देखील ईच्छा भगवंताची नवरात्र महोत्सवाच्या लेझिम पथकात सहभागी होऊन लेझिमचा खेळ सादर केला. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा ईच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे मार्गदर्शक किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि उत्सव अध्यक्ष चेतन नागेश गायकवाड यांनी केलं. नवरात्रोत्सव हा सण वाईटांवर चांगल्याचा विजयाचं प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार देवीचं महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तीचा नाश केला, त्यामुळे उत्सव दैवी स्त्रीत्वाचा आदर सन्मान करण्यासाठी साजरा करण्यात येतो, असं मनोगत यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं. तसेच शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं तमाम शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की शारदीय नवरात्र महोत्सवात सर्व मंडळांनी शासनाच्या नियमांचं पालन करत नवरात्रोत्सव अत्यंत शांततेनं व उत्साही वातावरणानं साजरा करावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना मंडळाचे मार्गदर्शक किसन जाधव म्हणाले की यंदाच्या वर्षी सोलापूर शहरात डीजे मुक्त मिरवणुका काढण्यात येत आहेत. प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही देखील डीजे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याला प्राधान्य देऊन महाराष्ट्राची संस्कृती जपली आहे. शक्तिदेवीचा जागर मोठ्या उत्साही वातावरणात मंडळाच्या वतीनं नऊ दिवसात करण्यात येतो. यंदाच्या वर्षी देखील कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह असल्याचं ते म्हणाले. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी बहारदार लेझिमचा अत्यंत शिस्तबद्ध खेळ सादर केला. इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्ती देवीची मिरवणूक सोलापूर रेल्वे स्टेशन येथून प्रारंभ होऊन कुमार चौक, मोदी पोलीस चौकी, मोदी रेल्वे ब्रिज, इराणा वस्ती, रामवाडी दवाखाना, पटवर्धन चाळ, S L B rickshaw stop, Kaka beer shop, Margu मास्तर मैदान, सेटलमेंट ग्राउंड या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौकीत प्रतिष्ठापना मिरवणुकीचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी धार्मिक विधिवत पूजा होऊन आदिमाईचा जागर करत शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना उत्साही वातावरणात पार पडली. यावेळी इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच देवी भक्तांची मोठी उपस्थिती होती.
बंधू मित्र राकेश अण्णा गायकवाड तसेच गटनेते केसनदादा जाधव व सर्व इच्छा भगवंताची परिवार हे नवरात्र महोत्सव मंडळ अनेक वर्षापासून यशस्वीरित्या लेझिम ताफ्यासह मिरवणूक साजरा करतं. आज घटस्थापना आहे, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. मी सर्व शहरवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखमय जीवन लाभो. त्याचबरोबर श्री केसनदादा जाधव यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून व्हावं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी निधी आजपर्यंत मला मागितलेत ती सगळी कामं आपण प्राधान्याने त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी त्यांच्या प्रभागाला आपण निश्चित उपलब्ध करून देऊ आणि ह्या कामं पूर्णत्वास नेण्याचं यश आपल्याला आई जगदंबे देऊ ही आई जगदंबे प्रार्थना करतो. शुभेच्छा.
दादा थोडा मागा सर. म्हणून देखील तुळजाभवानीचा नवरात्रोत्सव अगदी जवळून बघितलेला आहे. काय उत्साह?
हे यायला लागलं मी आहे की थोडं तुमचा हात यायला लागला हो. संपलं की आता?
देवीचं जे जागृत आपलं तीन साडेतीन शक्तिपीठ आहे, त्यापैकी आपलं जवळचं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. त्याच्या अनुषंगाने आपल्या शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहानं, विशेषतः महिला वर्गामध्ये अतिशय नवरात्राचे जे आपले पूर्णतः कालावधी असतो त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम महिला घेत असतात. त्याच्यामध्ये देवीच्या आरती असेल, वेगवेगळे कार्यक्रम असेल आणि आपल्या देवीचं जे आपण त्याला स्त्रीरूप जे आहे त्याला आपल्याला वर्षभर हे असं अपेक्षित आहे की आपण आपल्या घरातल्या आणि आपल्या समाजातले जे स्त्री आहे त्यांचा देवी फक्त देवीचे पूजन न करता त्यांचा आदर करणं हे आपल्याला सर्वांना अपेक्षित आहे. मला वाटतं की आपल्या जे या ठिकाणी आज अतिशय मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणावर मंडळ आज पहिली माळ घातली आहे आणि घटस्थापनेचा दिवस आहे. सर्वांना शुभेच्छा देतो आणि जसं आपलं सगळ्यांचं ठरलेलं आहे, कुठल्याही डीजेचा वापर आपल्याला करायचा नाही, मोठ्या आवाजात आपल्या कुठल्याही आपल्या सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याच्या आपण काळजी सगळ्यांनी घेऊया असं आवाहन मी सगळ्यांना करतो. धन्यवाद.
नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून आज देवीचा घटस्थापनेचा दिवस आहे. तमाम सोलापूरकर शहरवासियांना आणि जिल्ह्यातल्या सर्व बांधवांना, माता भगिनींना, देवी भक्तांना मनापासून नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वप्रथम आज जवळपास दोन हजार साली इच्छा भगवंताची नवरात्र मंडळाची स्थापना झालेली आहे. दोन हजार सालापासून ते आज तागायत आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्ष झालं या देवी उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. दोन हजार साली प्रतिष्ठापना केल्यानंतर दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत पाच वर्ष जवळपास लेझिमचा एक शिस्तभंग संघ म्हणून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये इच्छा भगवंताची मंडळाची ओळख होती. परंतु तदनंतर माननीय सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स घालून दिल्या आवाजाच्या मर्यादेच्या, त्या अनुषंगानं दोन हजार पाच पासून ते आज तागायत त्या लेझिम संघाच्या मिरवणुका आमच्या काढण्यात येत नव्हत्या. परंतु यंदाच्या वर्षी सोलापूर हे डीजे मुक्त आवाहन सोलापूरचे पोलीस आयुक्त असतील, जिल्हाधिकारी महोदय साहेब असतील, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, या तिन्ही प्रशासनातल्या प्रमुख अधिकाऱ्यांनी सोलापूर शहरवासियांना आवाहन केलं की डीजे मुक्त मिरवणुका आपण काढाव्या. त्या आव्हानाला <clears throat> आमचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव यांनी आम्हाला सर्वांना सूचना केले की आपण देखील सोलापूरकर आहोत आणि सोलापूरकरांची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं यंदाच्या वर्षी लेझिमचा जो पंधरा वर्षापूर्वी जो कालखंड ब्रेक झाला होता, या वर्षापासून आम्ही पुन्हा एकदा या संस्थेचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि इतर सगळ्या मंडळींची.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.